गर्जे आहेत आपल्यासोबत. रावसाहेब काहीतरी वेगळं व्यक्तिमत्व आहे. एक पंखा आहे वरी, हातामध्ये टाळ आणि पायामध्ये पायामध्ये घुंगर दिसते. एवढा पोशाख घालून चालणं किती कठीण.
हे सर्व कृपा, ईश्वर कृपा आहे, गुरु कृपा आहे, कृपा आहे आणि सर्व कृपेत
आवाज यायला? हा हा
आपलं काही नाही. आपण
किती किती
सोहळ्यात
वारी बर प्रत्येक दिंडी आहे ते करता त्याच्यात किती समाधान वाटतं?
समाधान मिळतं, खूप समाधान वाटतं. ते वाचेतून व्यक्त नाही.
हम्म
आणि ह्याच्यामध्ये जी ही ऊर्जा जी आहे हे सर्व कृपेची आहे.
हा हा
मी नाम मात्र आहे, मी येणारा वेगळा आहे.
हा
पण पंढरीचे भूत मोठे जबर गवाई, केले झडपण करू मी काय.
कोण आहे नाचवणारा तुम्हाला? हा
हे
हा, ते निघणार आहे का नाही?
त्यांनी हा झडपिलंय, त्यांनी पांडुरंगाने झडपिलंय, वेड केलंय, वेड झाली.
निघणार आहे का नाही? हा हा बाबा, एकंदरीत तुम्ही, मी महाराष्ट्रभर फिरतोय माऊली कीर्तन सोहळ्याच्या चॅनलच्या माध्यमातून मी महाराष्ट्र फिरतोय. तुम्हाला मोठमोठ्या कीर्तन सोहळ्यामध्ये मी बघतोय, त्यामागचं नेमकं कारण काय?
नेमकं कारण म्हणजे ही सेवा जी आहे, सेवेने व्यक्तीचा जे आहे, सेवेने माणूस समाजामध्ये भगवंताचा होतो.
हम्म हा
आणि माझी सेवा जी आहे ही सेवा, त्याच्यामुळे मी सर्वांच्या नजरेत आहे, सर्वांच्या हृदयात आहे, सेवा करतो. अगदी भगवंताला हेच मागतो की आता शेवटच्या श्वासापर्यंत राम राम म्हणता जाओ माझा प्राण.
हा हा या ना, असं असं यावं पटकन, व्हिडिओ चालू आहे.
हा माझा माणूस आहे.
हो थांब. वारीमध्ये आल्यावर काय जात आहे माणसाचं?
वारीमध्ये आल्यानंतर चिंता जाते आणि चिंतन होते.
चिंतन होत आहे. वारीमध्ये कोण येऊ शकते?
वारीमध्ये ज्याचं भाग्यवान आहे, हा बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आले. सुकृत कामाला येतं आणि त्या सुकृताप्रमाणे ते वारीमध्ये येत असतात. ज्यांचं सुकृत नाही, ज्यांना आवड नाही ते येत नाहीत.
हा
ज्यांना आवड आहे ते येतात.
आज सकाळी चार वाजल्यापासून मुसळधार पाऊस चालू होता.
तरी पण वारकरी चालत राहिले काय नाही?
हाच हाच निष्ठेचा भाग आहे.
हा
हा आहे देवावर जी निष्ठा आहे ती दृढ आहे आणि दृढ निष्ठा पाहिजे.
हा
परमार्थामध्ये भाव जरुरी आहे.
तुमचा भाव किती आहे देवावर?
आता माझा मी काय सांगू शकेल?
नाही, तुमच्या याच्यावरून दिसतंय ना आम्हाला.
नाही नाही हा मग भाव जो आहे की भगवंतावर भाव आहे, भगवंतावरती माझा भाव आहे आणि भगवंत माझ्याकडून सेवा करून घेतात.
अहो व्हिडिओ कर काय येडे. हा,
मी नाम मात्र आहे, माझं काही नाही. आता हे एवढं वजन आहे पन्नास किलो, हे सगळं पन्नास किलो आहे बाहेरचं, आणि मी पासष्ट किलो,
किती किलो वजन आहे? बर, हा, तुम्ही पासष्ट किलो, ये सव्वा सव्वा क्विंटल.
एकशे पंधरा एकशे एकशे पंधरा किलो वजन घेऊन चालावं लागतं, गावं लागतं, नाचावं लागतं.
हा,
हे हे मी काही करत नाही, भगवंत करून घेतो, त्याची कृपा आहे.
बर. सर्वसामान्य वारकऱ्यांना काय सांगणार?
काय नाही, सर्वसामान्य वारकरी जेवढे आले देवाबरोबर, माऊली बरोबर, तुकोबाबरोबर पंढरीला निघाले तर देव वाट पाहतो आहे, वाट पाय उभा भेटेची आवडी कृपाळू ताकद. पांडुरंग वाट पाहतच उभा आहे भक्ताची, फक्त भक्ताने त्याच्याकडे निघायचं, तो पोहोचवतो.
वारीमध्ये भजनाला किती महत्व आहे आणि जे भजन न करत चालतात पुढे ते त्यांच्याकडे कसं बघता तुम्ही?
नाही त्यांच्याकडे बघून काय बघून, त्यांच्याकडे त्यांच्याकडे देव बघतोय, आपण बघून काय फायदा.
बघा, म्हणजे पापाचे कळप पडते पुढे.
पळते पुढे, हौसे नवसे गवसे देवाकडे सगळेच येणार.
बरोबर. हा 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 हे हा निष्ठावंत वारकरी किती असतात इथं?
हो मग देव एक लाख
एक लाख. नऊ लाखापैकी एक लाखच निष्ठावंत. मग यांनाच फक्त देव प्राप्त होईल का?
आता साप निघू द्या, सगळे पळून जातील.
बर
मध्ये एखादा साप येऊ द्या, एक थांबायचं नाही,
बाबा, ज्ञानोबा रायाकडे, पांडुरंगाकडे काय मागणं आहे तुमचं?
काय नाही. हेच जी दान देगा देवा तुझा विसर न व्हावा गुण गाईन आवडी, हीच माझी सर्व जोडी, राम राम म्हणता जावं माझं. आता उर्वरित आयुष्य जे काय असेल ते नाचताना गाताना देहाचं विसर्जन व्हावं. दुर्बुद्धी दुर्वासना नको देऊ म्हणा, माझ्याकडून काही वाईट घडू नये, सद्बुद्धी राहावी आणि हा देह भगवंताच्या सेवेत विसर्जित व्हावा.
बाबा, आता आता वय किती आहे?
आता माझा ऐंशी
ऐंशी वय असताना तुम्ही सव्वा क्विंटलचं वजन घेऊन चालता, किती सोपं आहे.
करील तो काय नहोय महाराज परिपाय बीज,
न हे महाराज, परी पाय बीज शुद्ध अंगी. मग मग ऐंशी वर्ष वय असताना एवढं सगळं हा गाडा माऊली चालवतात.
हे ईश्वराच्याच हातात. प्रयत्न आपले यश करून घेणं त्यांच्याकडे.
तुम्हाला काय वाटतं कुठपर्यंत वारी होईल तुमची?
हा
कुठपर्यंत वारी होईल आणखीन पुढे?
आता तसा अंदाज नाही मला सांगता येणार, पण शेवटपर्यंत चालणार.
बर, अं,
शेवटच्या श्वासापर्यंत चालणार.
त्या, अं, ज्ञानोबा रायाकडं, तुकोबा रायाकडं, पांडुरंगाकडं वारकऱ्यांना काय सांगणार तुम्ही? वारकऱ्यांनी कशी वारी करावी तुम्हाला वाटतंय?
वारकऱ्याने निष्ठेने वारकरी वारी करायची. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म.
हा.
हा, निष्ठा महत्वाची आहे आणि भाव महत्व आहे. भाव बळे आकरे एरवी नाकळे करतळी आवळे तैसा.
तळी आवळे तैसा हरी बरी या सरवा घेता.
भाव शुद्ध आहे. एक शुद्ध भाव भगवंताला थोर प्रेमाचा भुकेला हाती दुष्काळ तयाला.
हा.
ऐका महिमा भक्तीची बोरे खाये भिल्लिनीची. शबरीचं काय घेतलं? शबरीकून देवाने काय घेतलं? प्रेमच घेतलं.
प्रेमच घेतलं, प्रेमच.
आणि देवाने तिला ते जे दुसऱ्याला दिलं नाही ते शबरीला
काय नाव बाबा आपलं?
दिलं. माझं नाव माऊली.